पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसुत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मानव काया वाचा व मन एकाग्र करून ज्या ज्या वस्तूचे ध्यान करतो त्या त्या वस्तूचे स्वरूप त्याला प्राप्त होत असते. स्नेहाने, द्वेषाने किंवा भयाने ज्या ज्या वस्तूचा सतत ध्यास लागतो त्या ध्यासानेच त्याला तद्रुपता प्राप्त होते. हे मी अगदी बाहू उभारून सांगत आहे. देह पडल्यानंतर मग तद्रुपता लाभेल हे म्हणणे चुकीचे आहे, कारण मानव याच देहात व याच लोकी तद्रुपता प्राप्त करतो असं दत्त महाराज यदुराजाला सांगू लागलेले आहेत. भिंगुरटी म्हणजे कुंभारीन माशी, ते एक किडा धरून आणते. त्या किड्याला एका भिंतीशी बांधलेल्या घरट्यात कोंडून ठेवते. त्यामुळे ती मृत्यूभयाने सतत कुंभारीन माशीचा ध्यास करते. त्या तिच्या तीव्र व्यासाने ती आळी स्वतः कुंभारीन बनते आणि ताबडतोब आकाशात उडून जाते. हे आपण प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत असतो. कुंभारीन जड व नश्वर, तिचे ध्यान करूनही मूढ आळी तद्रूप बनते. परंतु भगवंत तसा नाही. परमात्मा अजड, चिद्रूप, सुख देणारा, जाणत्याचे त्याचे ध्यान केल्यास तो तत्काळ तद्रूप होतो. त्याला क्षणाचाही विलंब लागत नाही. आळीला कुंभारणीचा आकार प्राप्त होतो. म्हणजे फक्त अत्यंत ध्यासाने ही अवस्था प्राप्त होते. न घडणारी गोष्ट घडून येते. वास्तविक विचार केला असता त्या दोन्ही मूढ जडाला जडाचीच प्राप्ती झाली. परंतु भगवंताचे ध्यान मात्र तसे नाही, कारण ध्यान करणारा हा मूळचा भगवत रूपच असतो, पण ध्यानाने त्याचा मी देही हा भाव मात्र नाहीसा होतो. मग तो सहजपणे तद्रूप होतो. ज्याला याच देही स्वतःच स्वतःला मुक्त करण्याचे कळत नाही व ज्याला भगवत प्राप्ती करून घेता येत नाही त्याचा जन्म व्यर्थ जातो. तो सच्चित आनंदाशी एकरूप झाला नाही तर त्याचे ज्ञान, ध्यान, यजन, याजन आणि धर्माचरण सर्व व्यर्थ जाते.
अवधूत दत्त महाराज यदुला म्हणाले, एवढ्या गुरूंच्या पासून मी जे जे यथामती शिकलो ते ते सर्व तुला सांगितले. स्वतःच्या बुद्धी सामर्थ्याने मी जे काही आता शिकलो ते तुला स्वभावताच अनन्य प्रीतीने सांगतो. आत्मानात्मविवेक आणि वैराग्य याचा विचार हा चोवीस गुरूंचाही गुरु आहे. या नरदेहामध्ये तो पूर्णपणे लाभू शकतो. याकरिता नरदेह हाच मुख्य गुरु होय. हे राजा, देहाला दोन प्रकारांनी गुरुत्व आले आहे. परमार्थाचे रक्षण करण्यासाठी मी तुला त्याच्या खुब्या सांगतो. देहा इतके वाईट या जगात दुसरे काहीही नाही, पण विचार केला तर देहा इतके चांगलेही दुसरे काही त्रिभुवनात सापडणार नाही. वाईट म्हणून देहाचा त्याग करावा तर मोक्ष सुख लाभू शकत नाही. देह चांगला आहे म्हणून त्याच्या माध्यमातून उपभोग घ्यावा तर हटकून नरकात पडावे लागते. याकरिता त्याचा त्यागही करू नये व भोगही घेऊ नये. त्याला दोन्ही अवस्थांच्या मधोमध राखून ठेवावे. आपल्या हितासाठी त्याला आत्मसाधनात लावावे. ज्याप्रमाणे आपल्या कामासाठी भाड्याचे घोडे आपल्या मुक्कामापर्यंत नेणे भाग पडते, पुढे त्याची आपण काळजी घेत नाही, त्याप्रमाणे परमार्थावर दृष्टी ठेवून एखाद्या प्रवाशाप्रमाणे देहात राहावे. मनामध्ये देहाच्या आसक्तीचा विचारही आणू नये. देह तर नश्वर आहे व त्याच्यामुळे त्या त्याच्याविषयी वैराग्य येते. मुमुक्षु लोक नाशवंत वस्तूवर केव्हा या आसक्ती ठेवत नाहीत. ज्याच्या योगाने विरक्ती निर्माण होते तोच विवेक समजावा. विवेक व वैराग्याची प्राप्ती आपल्याच विचाराने नरदेहात होते. इतर प्रकारच्या देहामध्ये हा विचार मुळीच असत नाही, कारण इतर प्रकारचे देह धारण करणारे प्राणी उदरभरण व प्रजोत्पादन इतकाच व्यवसाय करतात. म्हणून नरदेह हा अमूल्य अनमोल ठेवा आहे. त्याच्या योगाने ब्रह्मसायुज्यता प्राप्त करता येते. देवसुद्धा मनुष्य जन्माची इच्छा करतात, ते नरदेहाची स्तुती करत असतात. म्हणून हा नरदेह अत्यंत पवित्र आहे असे म्हणशील तर तो अतिशय निंदही आहे. कारण नरदेह योनीद्वारा जन्मत असून मरण हे त्याच्या पाठीस लागलेले असते. जन्मले नाही तोच मरण काय कारण तयार असते. गर्भामध्ये असताना मरणाचा धाक पडलेला असतो. तात्पर्य, मृत्यू हा देहाबरोबर चिकटलेला असतो. बालपणापासून तो रात्रंदिवस प्राण्याच्या अगदी शेजारी बसलेला असतो. अशी परिस्थिती असताना देखील त्या मरणाला विसरून तारुण्यात मनुष्य इतका उन्मत्त होतो की मीच चतुर, शहाणा, ज्ञाता, बलवान आहे असे त्याला वाटते. असं अवधूत दत्त महाराजांनी यदुराजाला चोवीस गुरूंची ही कथा सांगितली. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.